आमदार sangramjagtap यांच्यासोबत आमचं काळजाचं नातं आहे आणि आमच्या काळजाला कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला तर जशास तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी दिला आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं पोस्टर काही समाजकंटकांनी फाडल्यानं वाकळे यांनी त्या समाजकंटकांना इशारा दिला.
नगर शहरामध्ये घडलेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार sangramjagtap यांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय भारी कुस्त्या आपल्या नगर शहरात ठेवल्या आणि या महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्यांसाठी आपले जे फलक होते, आपले मुख्यमंत्री साहेबांचे असतील, उपमुख्यमंत्री साहेबांचे असतील आणि आपल्या शहराचे आमदार साहेबांचे असतील, याच्या फलकाचं जे काही लोकांनी खोडसाळपणा करून का जे आपलं काही दुष्कृत्य केलं असेल त्या लोकांना एक माझं सांगणं आहे की sangramjagtap आणि आमचं नातं नगरसेवक आणि आमदार नसून आज sangramjagtap हे आमचं काळीज आहे आणि जो माणूस या काळजाला हात घालीन त्याचा हात भाजल्याशिवाय आम्ही त्याला काही सोडणार नाही. आणि इथून पुढे ज्याला करायचं असेल तिने दिवसा उजेडात येऊन समोर समोर करावं, त्याला योग्य ती आम्ही शिक्षा आणि शासन करण्याची ताकद सुद्धा आमच्या sangramjagtap मित्रमंडळामध्ये आहे. कारण ते जसे शहराचे आमदार आहेत तसे आमचे ते, मी आत्ताच सांगितलं की ते आमचं काळीज आहे आणि त्या काळजाला जर कोणी हात घातला तर त्याला सुट्टी देणार नाही. आणि इथून पुढं करणाऱ्याने एक लक्षात ठेवावं का हे मागं काम आपलं अंधारात करू नये, हिंमत असेल तर दिवसा उजेडात काम करावं, त्याला त्याची काय शिक्षा मिळती व शासन त्याला काय शिक्षा देतं हे लवकरात लवकर त्याला कळेल. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा त्या असे घाणेरडे कृत्य करणाऱ्या लोकांना सावध करतो.